Audio Jungle. Audio Jungle.
मी वसंतराव केशवराव कुलकर्णी, वय वर्ष साधारण 86 वर्ष. आज नक्षत्राचं देणं काव्यमंच महाराष्ट्र मुख्यालय भोसरीच्या वतीने मला महाराष्ट्रातील एका फार मोठ्या साहित्यकाराच्या हातून नक्षत्र राज्य ज्योतिषी रत्न पुरस्कार दिला जात आहे आणि माझ्या जिव्हाळ्याच्या परिवाराला एक ज्येष्ठ व्यक्ती प्रेमाने त्यासाठी इथे उपस्थित आहे. हा माझ्यासाठी आनंदाचा योग आहे. माझी मूळ माती मराठवाड्यातील आहे, पण माझ्या 13 वर्षाच्या कालावधीमध्ये 72 वर्षापर्यंत ज्ञानाचं मी बी लावून आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि माझी पत्नी सौभाग्यवती वनमालाच्या साथीने त्यांचे जे फळ मिळाले आहे ते या सत्काराच्या स्वरूपात म्हणजे नक्षत्राचं देणं प्राध्यापक राजेंद्र सोनवणे त्यांचा आभार. संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष यांनी मला हा पुरस्कार देऊन केला आहे. शिक्षकीय व्यवसायात मग मुख्याध्यापक आणि त्याबरोबर लागलेली ज्योतिषांची आवड यांची सांगड घालता आज मी इथवर पोहोचलो. समाजसेवा घेतलेला हा वसा तुमच्यासोबत पूर्ण तत्वात नेतो याची खात्री देतो. हा पुरस्कार म्हणजे माझा माझ्या व्यवसायाचे आणि सामाजिक कार्याचा केलेला सन्मान आहे. या सन्मानामुळे आयुष्यात आजवर केलेली मेहनत, निष्ठा आणि प्रामाणिकपणाबद्दल अभिमान वाटतो. हा पुरस्कार मला नेहमीच मला माझ्या जबाबदारीची जाणीव करून देत राहील. तसेच हा पुरस्कार घेताना माझ्यासोबत कुटुंबाला देखील प्राधान्य दिलेले आहे. अधिकच आनंद मला मिळाला. स्वामी म्हणाले ते फार खरं होतं. मी एक खेळ मांडला आणि आजपर्यंत भान विसरून तो खेळतच राहिलो आहे. आणि खेळ असा मिळाला की जे स्वतःला देऊन टाकल्याखेरीज तो खेळतच खेळतच राहील. स्वरूपानंदाने एक ओवी केलेली, व्हाव्या वस्तूंची प्राप्ती साधक साधना करीसी परिते वस्तू आहुती साधकांचीच मागे. वस्तू म्हणजे ब्रह्मवस्तू, परब्रह्माचा साक्षात म्हणून साधक साधना करतात खरी, पण त्या ब्रह्माला हवा असते ते साधकांचं समर्पण, संपूर्ण समर्पण, तुमचाच प्राण, तुमचीच आहुती त्याला हवी असते. मी माझ्या ज्ञानब्रह्मापुढे अशा आहुतीच्या तयारीने उभं राहिलो आहे. हा पुरस्कार म्हणजे आमच्या पिढीला ऊर्जा देणारे, प्रेरणादायी व प्रोत्साहन देणारे आहे. यामुळे मी सर्वांचे आणि नक्षत्राचं देणं काव्यमंच यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.